राईनपाडा या गावात ते भिक्षुकाची मागणी करण्याकरता आले असताना 1 जुलै 2018 सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे अत्यंत दुष्काळ होता आणि त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातून एकूण 5 व्यक्ती भिक्षुकी मागण्याकरता आपल्या जिल्ह्याबाहेर बाहेर निघाले आणि ते जवळजवळ धुळे जिल्ह्यातील राईनपाडी गावी पोचले. राईनपाडा या गावात ते भिक्षुकाची मागणी करण्याकरता आले असताना त्या दरम्यान धुळे जिल्ह्यात काही तालुक्यामध्ये लहान मुले पळवणाऱ्यांची टोळी आलेली आहे, त्यांचे किडनी ते काढून घेतात आणि ती विकतात असं समाज माध्यमावरून ती खोटी न्यूज पसरवल्यामुळे ह्या 5 लोकांना राईनपाडी येथील गावातील त्यांची हत्या करण्यात आली आणि अत्यंत क्रूर व निघृण पद्धतीने त्या पाचही लोकांना राईनपाडा ग्रामपंचायतच्या कार्यालयात कोंडण्यात आलं आणि लाठ्या आणि लोखंडी गजाने मारहाण करून त्यांचा मृत्यू ओढवला. या खटल्यामध्ये आम्ही एकूण 35 साक्षीदार तपासले. त्यातले राईनपाडा गावचे 5 रहिवासी हे सरकारी पक्षाला फितूर झाले आणि त्यामुळे फक्त पोलीस अधिकारी ज्या वेळेला या गावात पोचले त्यांची आम्ही साक्ष घेतली. न्यायालयामध्ये ही साक्ष कशा रीतीने विश्वसनीय आहे आणि या मारहाणीचं चित्रण त्या आरोपींनी काही मोबाईलच्या माध्यमातून केलं होतं, ते चित्रण आम्ही जप्त करून पोलीस अधिकाऱ्यांनी जप्त केलं होतं, ते न्यायालयात दाखवण्यात आलं आणि एकूण 7 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि त्याचवरती पोलीस अधिकाऱ्यांवरती हल्ला करणं याकरता 10 वर्षाची शिक्षा, सरकारी कामात अडथळे निर्माण करणं याकरता शिक्षा वेगवेगळ्या शिक्षा न्यायालयाने ठोठावल्या आहेत. समाज माध्यमावरती खोट्या बातम्या, विकृत बातम्या पसरवल्याने परिणाम काय होतो याची देखील न्यायालयाने कठोर शब्दात निंदा केलेली आहे आणि म्हणून ह्या खटल्याच्या माध्यमातून समाज माध्यमावरती येणाऱ्या खोट्या बातम्या ह्या देखील कोणाच्या निर्दोष व्यक्तीच्या जीवाला अपायकारक होऊ शकतात हे सगळ्यांनी निश्चित लक्षात ठेवायला हवं, नाहीतर कायदा त्याबद्दल कठोर भूमिका घेईल.